जनसन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील, ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
उदय नव्या पर्वाचा वारसा समाज कार्याचा. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. Shirur नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. Shirur नगर परिषद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सौ ऐश्वर्याताई अभिजित पाचरणे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक अकरा अ नगरसेविका पदाचे अधिकृत उमेदवार कुलजूब आजम काळे यांची निशाणी आहे घड्याळ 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 व प्रभाग क्रमांक अकरा ब चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुरस्कृत उमेदवार श्री तुषार जयराम वेताळ यांची निशाणी आहे शिट्टी. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी, सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त अजितदादांच्याच उमेदवारांना. खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त प्रभाग क्रमांक अकराचा सर्वांगीण विकास. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सौ ऐश्वर्याताई अभिजित पाचरणे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक अकरा अ चे नगरसेविका पदाचे अधिकृत उमेदवार कुलजूब आजम काळे यांची निशाणी आहे घड्याळ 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 व प्रभाग क्रमांक अकरा ब चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुरस्कृत उमेदवार श्री तुषार जयराम वेताळ यांची निशाणी आहे सिटी सिटी सिटी.
काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय.
मतदार बंधू आणि भगिनींनो, आपला भागाचा विकास, महिलांची सुरक्षा आणि आपल्या शहराची स्वच्छता हे सगळे मिळून बनतं आपलं उद्याचं भविष्य. काळ बदलतोय आणि आपण सुद्धा बदलायला सज्ज व्हा. आता गरज आहे अशा नेतृत्वाची जे बोलणार कमी आणि काम दाखवणार जास्त. आपल्या गल्लीतील रस्ते असोत किंवा दिव्यांची सोय, महिलांची सुरक्षा, तरुणांसाठी रोजगार तसेच ज्येष्ठांसाठी सुविधा, प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी उभं राहणार आहे जबाबदार नेतृत्व. जो उमेदवार तुमच्यात मिसळतो, तुमच्या समस्या जाणून घेतो आणि तुमच्या प्रश्नांना महत्त्व देतो, तोच खरा आपल्या भागाचा प्रतिनिधी म्हणून निवडून द्या.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लाडक्या बहिणींचा विश्वास अजित दादाच खास. Shirur नगर परिषद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार सौ ऐश्वर्याताई अभिजित पाचरणे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक अकरा अ चे नगरसेविका पदाचे अधिकृत उमेदवार कुलजूप आझम काळे व प्रभाग क्रमांक अकरा ब चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुरस्कृत उमेदवार तुषार जयराम वेताळ यांच्या नावासमोरील घड्याळ व सिटी चिन्हाचे बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. संधी नव्या नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला.
हे आर कोणे पार कोणे, पक्का आधार कोणे, हे दम दम दमदार कोणे, अरे आपलं सरकार कोणे. जुना काळ बदललाय आता वेळ बघा, बघा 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 घड्याळाचा खेळ बघा. जोशी धग धगता अंगात रग रगता, ऐकणार नाही कुणाता. शब्दाचा ठाम कोणे, रक्ताचा घाम कोणे, आहा केला हाक कोणे, हे धाकाला धाक कोणे.